Audio Jungle.
Rajuri Belhe जिल्हा परिषद गटातील बेल्हे या गावात त्रेसष्ट पॉईंट पस्तीस टक्के मतदान. बेल्हे येथे गावठाण व परिसरातील एकूण सहा हजार सहाशे एकोणनव्वद मतदारांपैकी चार हजार दोनशे अडोतीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. बेल्हे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये एकूण पाच केंद्र, त्यामध्ये दोनशे पंच्याऐंशी एक, दोनशे पंच्याऐंशी दोन, दोनशे शहाऐंशी, दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे एकोणनव्वद, तर श्री बेल्हेश्वर विद्यामंदिर बेल्हे येथे चार केंद्र, त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी एक, दोनशे अठ्ठ्याऐंशी दोन, दोनशे नव्वद एक्क्याण्णव असे एकूण नऊ मतदान केंद्रावरती मतदान घेण्यात आले. या केंद्रांमध्ये तोपारी मोठा घोळ झाला. ज्या मतदारांच्या चिठ्ठीवरती जिल्हा परिषद शाळा असं लिहून आलं त्यांचं मतदान हायस्कूलमध्ये, तर काही चिठ्ठींवरती बेल्हेश्वर विद्यालय असं लिहून आलं त्यांचं मतदान जिल्हा परिषद शाळेत असल्याने वयस्कर माणसांना याचा त्रास झाल्यानं प्रशासनावरती नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तरीही संपूर्ण बेल्हे गावातील मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली. आळेफाटा पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बेल्हे गावामध्ये एकूण सहा हजार सहाशे एकोणनव्वदपैकी चार हजार दोनशे अडोतीस मतदारांनी मतदान केले असून ती टक्केवारी बासष्ट पॉईंट पस्तीस इतकी येत आहे. बेल्हे येथील मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. दिनांक नऊ रोजी जिल्हा परिषदेचा निवडणूक निकाल लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.